नमस्कार, मी vikas lawande Satyagrahi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती आहे आणि या निमित्तानं छत्रपती शाहूंचं स्मरण करत असताना आपल्याला अनेक विषय आपल्या डोळ्यासमोर येतात. मग समता, बंधुता, सामाजिक न्याय यासारखे विषय आपल्या डोळ्यासमोर निश्चितच आले पाहिजेत आणि येत असतात. मी छत्रपती शाहू महाराजांना सुरुवातीलाच विनम्र अभिवादन करतो आणि आज विधानमंडळाचं अधिवेशन, पावसाळी अधिवेशन आणि या महायुती सरकारचं काळातलं शेवटचं अधिवेशन म्हणता येईल असं सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर दोन दिवसापूर्वी केंद्रामध्ये संसदेचंही अधिवेशन सुरू झालेलं आहे. खासदारांनी शपथविधी घेतलेला आहे. लोकसभा अध्यक्षांची निवड झालेली आहे. विरोधी पक्षनेत्याचीही निवड झालेली आहे. लोकसभा अध्यक्ष म्हणून ज्यांनी मागच्या कारकिर्दीमध्ये एकोणीस ते चोवीस या कारकिर्दीमध्ये खासदारांना मनमानी पद्धतीने निलंबन करून ज्यांनी आपल्या लोकसभा अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये एक त्यांच्या मनमानीपणाचा कारभाराचा एक ठळक नमुना त्यांनी दाखवला, अशा त्याच अध्यक्षांची पुनश्च एकदा ओम बिर्ला यांची निवड झालेली आहे. त्याचबरोबर गेले दहा वर्षे देशाला संसदेमध्ये विरोधी पक्ष नेता नव्हता. पुरेसं संख्याबळाचं कारण देऊन नरेंद्र मोदी यांनी विरोधी पक्ष नेता हे पद विरोधकांना दिलं नव्हतं. परंतु आता इंडिया आघाडीचं किंवा काँग्रेसचं बहुसंख्य त्या ठिकाणी संख्या विरोधी बाकावर असल्यामुळे त्यांना आता ते नाकारणं शक्य नव्हतं आणि म्हणून राहुल गांधी यांची विरोधी पक्ष नेतेपदावर निवड झाल्यावर सबंध देशभर एक आश्वासक विरोधी पक्ष नेता मिळाल्याचा लोकांच्या मनामध्ये आनंद निश्चितपणे दिसतोय. सोशल मीडियामध्ये त्यांचा अभिनंदनाचा त्यांच्यावरचा जो वर्षाव आहे किंवा त्यांचं जे भाषण आहे हे सगळं पाहता निश्चितच एक आशादायक चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे आता मागच्या दहा वर्षात जी मनमानी करता आली नरेंद्र मोदींना, ते मोदी सरकार आता राहिलेले नाही, आता ते एन डी एचं सरकार राहिलेलं आहे. एन डी एच्या सरकारमध्ये आता विरोधी पक्ष नेता असल्यामुळे विरोधी पक्ष नेत्याचा रोल त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा असतो. अनेक संसदीय समित्यांच्यावर त्यांची त्या ठिकाणी सदस्य म्हणून वर्णी लागत असते. जे काही अधिकार आहेत संविधानिक ते त्या ठिकाणी वापरले जाऊ शकतात. मी आज जो व्हिडिओ बनवतोय, मी जे आपल्याला सांगणार आहे ते फार महत्त्वाचं सांगणार आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकाल अशी माझी अपेक्षा आहे. आपण जर हा Satyagrahi चॅनल अद्याप subscribe केला नसेल तर कृपया subscribe करावा. मी जे काही मुद्दे मांडणार आहे ते आवडल्यास आपण जरूर लाईक करा. खटकलं काय किंवा मत आवडलं नाही आवडलं तरी आपण कॉमेंट बॉक्समध्ये आपली मतं मला जर व्यक्त करून दाखवली तर मला निश्चितच त्याचा विचार करता येईल आणि म्हणून आपण कॉमेंटमध्ये आपलं मत व्यक्त करायलाही विसरू नका. मी आज जो बोलायला आपल्याशी आलोय ते येत्या आगामी ऑक्टोबरमध्ये दोन हजार चोवीस ऑक्टोबरमध्ये आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुका होत असताना या महाराष्ट्रातले ज्यांनी पालकत्व म्हणून आयुष्यभर काम केलं, सहा दशकं येथे राज्याचा पालक म्हणून काम करतायत, अशा ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांनी बारामतीचा गावभेट दौरा करत असताना एक वाक्य त्या ठिकाणी बारामतीकरांच्या निमित्तानं महाराष्ट्राला सांगितलं, एक टॅगलाईन दिली की तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी मला तीन चार महिन्याचा अवधी द्या, हे सरकार आपल्याला बदलायचं आहे. हे सरकार आपल्याला बदलाय ही टॅगलाईन महाराष्ट्रात रुजायला लागली. आणि पवार साहेबांनी जे हे सरकार बदलायचं आहे हे टॅगलाईन दिल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही त्या ठिकाणी प्रश्न पडतो की हे सरकार बदलायचं आहे तर आपल्याला का बदलायचं आहे, त्याची कारणं काय काय आहेत, याचा मी अभ्यास करत असताना माझ्या लक्षात आलं की ज्या महायुती सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी, अजितदादा मित्रमंडळ, एकनाथ शिंदे मित्रमंडळ जे स्वतःला शिवसैनिक म्हणवतात, या तिघांचं सरकार आहे, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी ट्रिपल इंजिन खोके सरकार म्हणून पण नावलौकिक मिळवला. त्या सरकारला, महायुतीला लोकसभेमध्ये सतरा जागा मिळालेल्या आहेत. सतरा जागा मिळालेल्या सरकारला सतरा प्रश्न माझे त्या ठिकाणी मी काढलेले आहेत. ह्या सतरा प्रश्नांच्या कारणास्तव हे सरकार बदलायचं आहे. हे सरकार बदलायचं आहे याचं पहिलं कारण, जी काही सतरा कारणं आहेत ही तुम्हाला पटतायत का बघा. कारण या सरकारचे ठळक कारणं जर आपण काढली, किरकोळ कारणं मी बोलत नाही, पण ठळक कारणं काढली, ज्या सरकारला फक्त अठ्ठेचाळीस पैकी सतरा खासदार दिले त्या महायुती सरकारला बदलायचे कारण पहिलं आहे, हे सरकार घटनाविरोधी आहे आणि घटनाविरोधी सुद्धा आहे. याची अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षाचा मनमानी कारभार, राज्यपालांनी केलेला मनमानी कारभार, आपल्या अधिकाराचा दुरुपयोग, हे त्याच्यातलं नमुनेदार उदाहरण आहे. बाकी आणखी अनेक उदाहरणं आहेत. दुसरं काय कारण आहे सतरा कारणांच्या पैकी, तर शेतकऱ्याच्या कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, दूध असेल, विविध शेतमालाला कुठल्याही प्रकारचा बाजार नाही अनेक वर्षे झाली. दोन हजार चौदा पूर्वी जो शेतमालाला याला बाजार होता तोच बाजारभाव आज या शेतीमालाला आहे. आणि म्हणून हे सरकार आपल्याला बदलायचंय. हे सरकार बदलायचं याचं कारण असं, तिसरं, शेतकऱ्यांना प्रचंड कर्जबाजारी करून ठेवलेलं आहे आणि या शेतकऱ्यांना केलेल्या कर्जबाजारीपणामुळे शेतमालाला बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये मागच्या काही वर्षामध्ये वाढ झालेली आहे आणि म्हणून हे सरकार बदलायचंय. चौथं कारण असं आहे की मराठा असेल, धनगर असेल, या जात समूहाला आरक्षणाचं काही खोटी आश्वासन देऊन नागवलं आणि या दोन्ही जात समूहाला आंदोलन करायला भाग पाडलं. दुसऱ्या बाजूला ओबीसीला त्या ठिकाणी चिथावणी देऊन तुमचं आरक्षण धोक्यात आहे असे त्यांना चिथावणीखोर भाषणं करून त्या ठिकाणी त्यांना चिथावणी दिली.
आणि म्हणून त्या लोकांना आपण सांगितलं पाहिजे की तुम्ही जातीवाद वाढवतात, सामाजिक ऐक्य त्या ठिकाणी तुम्ही बिघडवत आहात आणि म्हणून हे सरकार बदललं पाहिजे. पुढचं काय कारण आहे? शिक्षणासारखं महत्त्वाचं केंद्र, शिक्षणासारखं महत्त्वाचं क्षेत्र, या शिक्षणामध्ये प्रचंड बाजारीकरण केलेलं आहे. म्हणजे इंग्लिश मिडियमच्या शाळा जर आज बघितल्या आपण, अक्षरशः पावसाळ्यातल्या ज्या छत्र्या उगवतात त्या पद्धतीने शाळा उगवल्यात आणि लाखो रुपयाचा त्या ठिकाणी फीच्या नावाखाली उकळले जातात. अनेक बोगस शाळा सुद्धा आहेत. बाजारीकरण अक्षरशः झालेलं आहे. गरिबांची मुलं सरकारी शाळेत जातात, श्रीमंतांची मुलं खाजगी शाळेत जात आहेत. शिक्षणामध्ये प्रचंड विषमता वाढवलेली आहे आणि म्हणून शिक्षणाचं बाजारीकरण करणारं तलाठी किंवा वेगवेगळ्या नोकर भरतीच्या माध्यमातून, एम पी एस सीच्या माध्यमातून ज्या काही परीक्षा होतात त्या सगळ्या परीक्षामध्ये आजपर्यंत गेल्या दहा वर्षात आपण पाहिलं असेल प्रचंड पेपर फुटी वारंवार झालेली आहे. त्यामुळे अभ्यास करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर त्या ठिकाणी अतोनात अन्याय झालेला आहे आणि म्हणून हे सरकार आपल्याला बदलायचं आहे. पुढचं कारण आहे, महाराष्ट्रातले अनेक महत्त्वाचे उद्योग जे महाराष्ट्रात येऊ पाहत होते ते महाराष्ट्रातले उद्योग केंद्र सरकारच्या मनमानीपणाला इथे या महायुती सरकारने कुठलाही अडथळा न आणता, कुठलाही विरोध न करता महाराष्ट्रात येऊ पाहणारे, ज्याच्यामध्ये लाखो लोकांना, लाखो बेरोजगारांना नोकऱ्या मिळू शकल्या असत्या, असे अनेक उद्योग व्यवसाय गुजरातला घालवले आणि त्याच्यात महायुती सरकार गप्प बसलं. गुजरात धार्जिने निर्णय घेणाऱ्या या सरकारला घालवलं पाहिजे, कारण बेरोजगारी कधी नव्हे एवढी या महाराष्ट्रात वाढलेली आहे. बेरोजगारीच्या तरुणांना त्या ठिकाणी नागवलं जात आहे, त्यांची क्रूर चेष्टा केली जात आहे, म्हणून हे सरकार बदलायचं आहे. पुढचं कारण काय आहे? आपले जे महाराष्ट्राचे अस्मिता आहेत, मग त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, संत तुकाराम महाराज असतील, अशा अनेक महान व्यक्तींच्या त्या ठिकाणी प्रतिमेला प्रतिमा हनन होईल अशा पद्धतीची विधानं करणारी संभाजी भिडेसारखी, शरद पोंक्षेसारखी अनेक जण आहेत. या सगळ्या लोकांना राजाश्रय देऊन पाठीशी घातलेला आहे. मग ते राज्यपाल भगतसिंग कोश्यारी असतील, अनेक जणांनी आपल्या महापुरुषांचा अवमान केला, वारंवार जाहीरपणे अवमान केला, प्रतिमा हनन करण्याचा प्रयत्न केला, राष्ट्रपिता महात्मा गांधींचं प्रतिमा हनन करण्याचा प्रयत्न केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रतिमा हनन करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या प्रतिमा हनन करणाऱ्या लोकांना भारतीय जनता पार्टीच्या या ट्रिपल इंजिन महायुती सरकारने पाठीशी घातले, राजाश्रय दिलाय, म्हणून हे सरकार बदलायचंय आपल्याला. दुसरं काय कारण आहे आपल्याला या सरकार बदलायचे? सातवं कारण, जे काही कंत्राटदार आहेत महाराष्ट्रामध्ये, मग ती वेगवेगळ्या खात्याची कामं घेतात, विशेषतः पी डब्ल्यू डीची कामं घेणारी कंत्राटदार मंडळी सरकारच्या विरोधात ओरडतायत. त्यांनी एकदा एका संघटनेत जाहीरपणे सांगितलं की प्रचंड टक्केवारी हे लोक घेत आहेत, कमी टक्केवारी घ्या, इतकी टक्केवारी कशाला घेता, असाही टाहो फोडला. अनेक कंत्राटदारांना त्या ठिकाणी नागवलं जातं, तीस पस्तीस चाळीस टक्के टक्केवारी हे सरकार घेतं आणि म्हणून हे चाळीस टक्केवारीवालीचं सरकार कंत्राटदाराच्या माध्यमातून आपला तिजोरीतला पैसा जो आपल्या कररूपाने गोळा होतो तो कंत्राटदाराच्या माध्यमातून लुटणारं हे टक्केवारीचं सरकार आपल्याला घालवलं पाहिजे, म्हणून हे सरकार बदलायचे. आठवं कारण आहे, की या सरकारमध्ये शेतकऱ्यांना न्याय नाही. आठवं कारण, राज्यातील सर्व प्रकारची गुन्हेगारी, मग ती महिलांच्या संदर्भातली असेल, पुण्यासारख्या शहरात किंवा नागपूरसारख्या शहरातली क्राईम सिटी म्हणून ज्याची घोषणा झाली मुंबईसारख्या शहरात, मग ते कोयता गँग असेल, दिवसाढवळ्या पोलीस स्टेशनमध्ये खून होतात, ॲक्सिडेंट होत आहेत, महिलांच्यावर अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत, अनेक लापता स्त्रिया आहेत, मुली आहेत. हे सगळा जर क्राईम रेट पाहिला तर केंद्र सरकारनेच घोषित केले की महाराष्ट्र हे क्राईम सिटी, क्राईम राज्य झालेलं आहे आणि क्राईम रेट हा महाराष्ट्राचा या देशामध्ये नंबर एकचा झालेला आहे. म्हणून हे सरकार बदलायचं आहे. कायदा व्यवस्था या सरकारमध्ये राहिलेली नाही. नववं कारण या सरकारचं असं आहे की हे सरकार बदलायचं आहे कारण महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्था, मग ते नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, इथे कोर्टाच्या नावाखाली कोर्टात केस प्रलंबित आहे असं सांगून टाळाटाळ केली जाते. आज दोन वर्ष झाली नगरपालिकेच्या निवडणुका नाहीत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका नाहीत, महानगरपालिकेच्या निवडणुका नाहीत. तिथे प्रशासक बनवलेत, सरकारी बाबू त्या ठिकाणी व्हाईसराय सारखे काम करतायत. त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून जो काही लोकांना कामं करायची आहेत, आज स्थानिक स्वराज्य नगरसेवकाची कामं आज आमदार खासदारांना करावी लागत आहेत, जिल्हा परिषद सदस्याची कामं आमदार खासदारांना करावी लागत आहेत, तिथे लोकप्रतिनिधी नाहीत. आणि म्हणून नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सरकारी बाबू त्या ठिकाणी प्रशासक नेमून मनमानी कारभार त्या ठिकाणी करत आहेत. आणि हे सगळे सरकारी बाबू प्रशासक म्हणून जे काम करतायत ते प्रचंड मालामाल झालेले आहेत. पुढच्या चार पिढ्या ते त्यांना कमवायची गरज नाही, एवढा पैसा त्यांनी त्या ठिकाणी कमवलेला आहे, कारण त्यांना विचारणारं कोणी नाही. नगर विकास खातं किंवा शासनाचं जे मुख्यमंत्री प्रशासन, सामान्य प्रशासन आहे, याला सर्वस्वी जबाबदार आहे. म्हणून हे महायुतीचं सरकार बदललं पाहिजे. दुसरं आपल्याला अकरावं कारण आहे की वीज दर वाढ केलेली आहे प्रचंड. मागच्या दोन वर्षात आपण जर पाहिले, तीन वर्षामध्ये, मग शेती पंपांची वीज दरवाढ असेल किंवा वीज घरगुती वीज दरवाढ असेल, प्रचंड वाढवलेली आहे. घरगुती वीज ग्राहकांना आणि शेती पंपाच्या वीज ग्राहकांना त्या ठिकाणी वीज बिलात वाढ करून लूट करण्याचं काम त्या ठिकाणी हे सरकार करतंय, म्हणून त्यांना बदललं पाहिजे. बारावं कारण आहे भ्रष्टाचारी लोकांना स्वपक्षात घ्यायचं. मग ते वेगवेगळे लोक असतील, ती नावं मी घ्यायची गरज नाही, अनेक नावं तुम्हाला माहिती आहेत. भ्रष्टाचारी लोकांना भारतीय जनता पार्टी सोबत घेते आणि भ्रष्टाचारी लोकांना राजरोसपणे त्या ठिकाणी राजाश्रय देऊन पाठिंबा देत आहे. म्हणून या भ्रष्टाचारी महायुती सरकारला त्या ठिकाणी आपल्याला बदलायचंय. तेरावं कारण आहे माहिती अधिकार सारखा सुंदर कायदा. आज माहिती अधिकारातल्या जर आपण केसेस पाहिल्या, माहिती आयुक्ताकडे अपील प्रलंबित किती आहेत, हजारो केसेस प्रलंबित आहेत. माहिती आयुक्त भरलेले नाहीत, जागा रिक्त, त्या ठिकाणी त्यांना स्टाफ नाही. एक एक वर्ष अपील तुमचं अपिलीला चर्चेलाच येत नाही माहिती अधिकारामध्ये. त्यामुळे माहिती अधिकार पायदळी तुडवण्याचं काम केले. शिक्षण हक्क कायदा जो आहे शिक्षण हक्क कायदा सुद्धा पायदळी तुडवलाय. अनेक शिक्षण संस्था या आर टी कायद्याचा म्हणजे शिक्षण हक्क कायद्याचा कुठेही वापर होताना दिसत नाही. त्यामुळे अनेक पालकांना त्या ठिकाणी न्याय मिळत नाही, विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही. त्यामुळे असे अनेक कायदे लोकपाल सारखे पायदळी तुडवणारे महायुती सरकार आहे, त्यांना बदललं पाहिजे. चौदावं कारण आहे शासनाच्या विविध खात्यामध्ये रिक्त जागा आहेत. या सगळ्या रिक्त जागा जर पाहिल्या तर एक लाखापेक्षा जास्ती हा आकडा आहे. या सगळ्या रिक्त जागा तशाच ठेवून कुठलीही नोकर भरती मागच्या काही वर्षामध्ये केलेली नाही आणि म्हणून या नोकर भरती न करणाऱ्या लोकांच्या सरकारमुळे अनेक बेरोजगारांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळू शकल्या असत्या, त्या मिळत नाहीत. दुसरं काय मिळते, स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आशेवर जगतायत, दोन दोन पाच पाच वर्ष त्या ठिकाणी जागाच भरल्या जात नाहीत. ती मुलं बिचारी अभ्यास करून त्या ठिकाणी नोकर भरती कधीतरी होईल या अपेक्षेपोटी आपलं आयुष्य सुद्धा वायाला घालवतात. तिसरं कारण काय, नोकर भरती नसल्यामुळे शासनाच्या प्रत्येक खात्यामध्ये रिक्त जागा असल्यामुळे जनतेला जो लोकाभिमुख सरकार ज्याला म्हणतो आपण, त्या लोकाभिमुख सरकारची सेवा जी लोकांना मिळायला पाहिजे ती मिळत नाही. आणि म्हणून हे शासन आपल्या दारी सारखे कोट्यवधी रुपये खर्चून नौटंकी करणारे हे सरकार, रिक्त जागा न भरणारं सरकार आपल्याला बदललं पाहिजे. पंधरावं कारण आहे की आपला देश, आपला महाराष्ट्र दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्र तुम्ही बघा आकडेवारी काढून दोन हजार चौदा पूर्वी पंधरा पूर्वी महाराष्ट्र हा दरडोई उत्पन्नामध्ये जवळपास तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर होता. आज आजचीच आकडेवारी, आजच अजित पवार यांनी विधिमंडळामध्ये जे काय आर्थिक आढावा घेत असताना सांगितलं, महाराष्ट्र दरडोई उत्पन्नामध्ये आज सहाव्या क्रमांकावर आहे. म्हणजे दरडोई उत्पन्न घटलेलं आहे आपल्या लोकांचं. लोकांच्याकडे पैसा नाही, लोक कर्जबाजारी झाले आहेत, लोकांचं सेव्हिंग कमी झालंय आणि म्हणून हे महायुती सरकार आपल्याला बदलायचंय. सोळावं कारण असं आहे की शालेय अभ्यासक्रमामध्ये राज्य सरकार त्या ठिकाणी धर्मांधता वाढवू पाहत आहे, अवैज्ञानिक धडे देण्याचा प्रयत्न करतायत, अंधश्रद्धेला खतपाणी घालणारे धडे देऊ पाहतायत. मध्यंतरी राज्य सरकारने अशी घोषणा केली की मनुस्मृतीतले काही धडे आम्ही लागू करणार आहोत. जेव्हा सगळीकडे विरोध झाला तेव्हा तात्पुरता तो निर्णय थांबलाय, पण मनुस्मृती या शिक्षणामध्ये आणायचं त्यांच्या डोक्यात आहे आणि म्हणून हे धर्मांध विचाराचं, मनुस्मृतीला खतपाणी घालू पाहणारं सरकार आपल्याला बदलायचंय. सतरावं कारण आहे की आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये, मग ती जिल्हा न्यायालय असतील, तालुका न्यायालय असतील, हायकोर्ट असेल, या ठिकाणी अनेक रिक्त पदं आहेत, अनेक न्यायाधीशाच्या जागा भरणं आवश्यक आहे. एका न्यायाधीशाकडे तीन तीन न्यायाधीशाचा कारभार जवळपास असल्यामुळे लोकांना जलद न्याय मिळत नाही आणि ज्या व्यवस्थेमध्ये जलद न्याय मिळत नाही, न्यायाला विलंब म्हणजे एका अर्थानं तो न्याय नाकारणच असतं. आणि म्हणून न्यायव्यवस्थेमध्ये जी रिक्त पदं असतील, न्यायाधीशांची रिक्त पदं असतील, ती तात्काळ भरून लोकांना जलद न्याय कसा मिळेल, न्यायव्यवस्था सक्षम कशी करता येईल या दृष्टीने अजिबात पावलं कधी उचलली नाहीत. म्हणून हे महायुतीचं सरकार बदललं पाहिजे. महागाईवर कसलंही नियंत्रण नसलेलं, वेगवेगळ्या प्रकारची मग ती खतं बियाणं असतील, वेगवेगळी औषधं असतील, सगळ्या प्रकारची आपण जर पाहिलं हॉस्पिटल्स असतील महाग झालेली आहेत. खाजगी हॉस्पिटलवर कुणाचंही नियंत्रण नाही.
करोडो रुपये लोकांचे लुटले जात आहेत खाजगी हॉस्पिटलच्या माध्यमातून. सरकारी हॉस्पिटलमध्ये पाहिजे त्या सुविधा सुविधा मिळत नाहीत. अशी अनेक उदाहरणं ससून हॉस्पिटलपासून आपल्या प्रत्येक जिल्ह्यातली जिल्हा सरकारी दवाखाने असतील, याला कुठल्याही सोयी सुविधा किंवा जे काय पुरवठा करायला पाहिजे तो मिळत नाही. आणि म्हणून ही सतरा कारणे मी आपल्याला सांगितली. ही सतरा खासदार ज्या महाराष्ट्रात त्यांना मिळाले, या सतरा खासदारावर ज्यांना समाधान मिळालं त्या महायुती सरकारला ही सतरा कारणे मी जी सांगितली या कारणास्तव बदलायचंय. आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्षविरहित काम करणारे अनेक सामाजिक संस्था असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, अनेक एन जी ओ असतील, सामाजिक क्षेत्रातल्या शिवाय काही व्यक्तीसुद्धा असतील, जागरूक तरुण असतील, विद्यार्थी असतील, सर्वांनी जागरूकपणे हे सरकार बदललं पाहिजे ही भूमिका घेण्याची गरज आहे. मतदार जागृती करण्याची गरज आहे. या निमित्ताने मी एक शेवटचं आवाहन करतो की आपलं जर मतदार यादीत नाव नसेल तर आपण मतदार यादीत नाव लावून घ्या. बोगस गर मतदानगिरीला आळा घातला पाहिजे. योग्य माणसाला त्या ठिकाणी पाठिंबा द्या. कुठल्याही जातीच्या आमिषाला बळी न पडता, कुठल्याही पैशाला बळी न पडता, कुठल्याही दडपशाहीला बळी न पडता हे महायुतीचं सरकार आपण घालवलं पाहिजे. हे सरकार बदलायचं आहे असं आवाहन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद.